Congress पूर्णपणे आरएसएसच्या ताब्यात गेली असून ती मोदींच्या इशाऱ्यावर चालत असल्याची टीका वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. Congress मोदींच्या इशाऱ्यावर चालत असल्यामुळेच काँग्रेसनं कोणत्याही राज्यात इतर पक्षांशी आघाडी केली नाही असा आरोपही आंबेडकरांनी केला आहे.
अजिबात असली कुठलीही चर्चा नाही आहे. इथल्या मुसलमानांना माहिती आहे की Congress पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे तो BJPला निवडून आणण्यासाठी दिलेला आहे. Congress ही पूर्णपणे RSSच्या ताब्यामध्ये गेलेली आहे. Congress ही मोदीच्या इशाऱ्यावरती नाचते आणि म्हणूनच काँग्रेसचं कुठल्याही राज्यांमध्ये कोणाशीही इलेक्शन समझोता झाला नाही. त्याच्यामुळे इथल्या मुसलमानांच्या या लक्षात आलेलं आहे की ज्या पक्षाने आपल्याला एकही उमेदवार maharashtra च्या 48 जागामध्ये दिलेला नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.